तर इथं आहे ना, मी अशी वावरातली भाजी आहे ना, वरचं शेंडे शेंडे खुडून घेतले. मस्त भाजीचे शेंडे शेंडे, तिला फुलं यायला लागले ना, मग शेंडे शेंडे खुडून घेतले. आणि माझी वीरा बघा, बघा माझी वीरा कशी शेतीत फिरतीये. माझी शिव आला. मम्मा कुठे आहे? मम्मा घरीच आहे, बसनी येते मम्मा. मावशी आहे ना. यश आणि हे दोघं आले पुढं.
कॉल्स काय बसले.
हं? आला शिवांश आला माझ्या. अनु दीदी, दादू आणि शिवांश आले. वीराला खूप आनंद झालाय ना वीरा? कण कण आला. आ काका कुठे वीरा? काका काका कुठे? वीरू काका कुठे? काका कुठे? पिल्लू कुठे चालली तू? कुठे चालली?
मावशीला आणायला.
कुठे चालली?
काय बोलतो?
आ कुठे चालली सांग ना, कुठे चालली? कुठं कुठं?
मावशीला आणायला.
मावशीला आणायला चालली.
Bye bye bye.
Bye bye.
Bye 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 bye.
हा हा.
Okay done, okay done, bye bye.
अगं बाई, मावशीला आणायला चालली. सुरेखा मावशीला, दीदी मावशीला आहे ना, घेऊन या त्यांना. मी येऊ? मी येऊ? मी येऊ? येऊ मी? वीरू मी येऊ का? आज आले आमच्या लाडक्या मुली सुरेखा, प्रियंका,
सगळ्यात जास्त लाडकी प्रियांका.
सगळ्यात जास्त प्रियंका.
खाऊ राहिले ना, ते बाजूला फेक तिकडे.
उद्या आपण कांद्याची पात करू.
दादू
कांद्याची काय काय कांद्याची पात
हा, कांद्याची भाजी करायची. तर आज आले सुरेखा आणि
तुझी भाजी
मला ना म्हणजे बाई हत्ती लय
सुरेखा आणि प्रियांका, अनुष्का, यश, दादू. फक्त आता सपना राहिली आणि तिचे दोन मुलं, नाहीतर परिवार आला.
मला पण तुमच्या आजची लय दिवसाची कांद्याची पात खायची, पण मोताची आहे ना.
शिव, तुला
लय लय
उद्या येईल.
आजीकडे येऊन कसं वाटलं?
भाजी चालती.
छान. बाबाकडे नाही जायचं?
त्या दिवशी त्या दिवशी ना त्या दिवशी
हम्म बा
हिला नाही आवडत
एवढी भारी लागत
हा फ्रुटी घ्यायची आहे.
लय भारी लागते अरे.
थांबा. इथं टाकलाय मुलींसाठी चहा, इथं दूध तापत आहे. आणि आत्ताच आले आहे मुली. आणि आमची अश्विनी दीदी आणि आमच्या अश्विनी दीदीची अजून केस विसरायचे, मग आवरत होते ना ग आज, त्याच्यामुळे उशीर झाला. समस्त स्पेशल चहा बनवलाय.
तुम्हाला कंट्रोलच नाही होत. काय खाऊ काय खाऊ काय खाऊ काय खाऊ असं झालं ना.
आ वीरू मावशी आली. वीरा मावशी
ही पोरगी.
तू बाटली नव्हती नेत का?
मग माझ्या मुली आज आल्या, खूप आनंद वाटला.
मम्मीला खूप आनंद
आणि ब- आ?
मम्मीला खूप आनंद झालाय, पण पोरी एकडे नाही, एक तिकडे एक.
हा ना, मला खूप आनंद झाला, पण पोरी नुसतं इकडे पळत आहे. आणि आमची वीरा बघा कशी शायनिंग मारती.
याला लय आनंद झालाय बाई. सगळं पिंक पिंक आहे.
ती खाली होते तिथं ठेवलं.
ते वीराची वीराची मला दाखवायला आली आहे बाई.
ते आजीला दाखवायला आली फरची पुसताना.
ओ फरची पुशी ती तू.
आई आई म्हणते, आई म्हणते.
अगं बाई, अगं माझी नवली, अगं माझी नवली काय शायनिंग मारती बाई, काय शायनिंग मारती बाई.
अगं बाई, परशी चालला.
अगं माझी नवली काय शायनिंग मारती बाई. अगं बाई, अगं बाई, अगं बाई, कच्या आचत बाई, कच्या आचत. चला चला चला.
आई गाणं म्हणा. नांदायला नांदायला मला जायचं बाई नांदायला.
अगं बाई, अगं बाई, अगं बाई, अगं बाई, अगं बाई, किती आनंद झालाय ग लेकराला. लय आनंद झाला बाई, लय आनंद झाला. आज दृष्टच काढावं लागणार आहे बाई.
व्हिडिओला रिस्पॉन्स त्याच्यामुळे इकडं पाहते. फरशी पुसते तू? हा.
हा, आईला पुसू लागते ग.
आई आईला पुसू लागते. किती शब्द बोलते का ती?
आई झोपलं ग, थकलं ग, थकलं ग लेकरू, थकलं ग, थकलं ग माझे लेकरू, थकलं ग, थकलं ग, थकली बाई, थकली.
कंटाळा आला. ती म्हणते कंटाळा आला. थकलं थकलं एवढ्या घराच्या फरशा पुसून. थकली बाई, फरच्या पुसायला लावल्या बाई नाही हा ना, एवढ्या फरशा पुसल्या लेकरांनी.
अगं बाई, एवढ्या सगळ्या फरच्या पुसून थकलं लेकरू.
आपण एवढ्या मोठ्याल्या फरशा पुसू ना.
हा, इथं पोरं मोजते आता. किती आहे तुझं? तुझं किती आहे?
मान नको दाखवू थोड्या.
हॅलो.
नाही धरला तू कॅमेरा, नीट धर ना. असं धरायचं कॅमेरा
काय
एकदा नाही बरोबर.
धरला का?
धरलाय ना.
चल तुला मी देते मग.
तर मी आता आहे ना माझ्या मुलींसाठी अशी छान
मम्मा देते.
थांब.
छान. ए वीरू, वीरू, कोण कोण आलं आपल्या इथं?
थोडी थोडी.
कोण कोण आलं शान? कोण कोण आलं? डोकं फुटन, डोकं फुटन, डोकं फुटन.
बास आता बास बाबू.
आता बाय बाय.
बाश बाश. जय जय बाप्पा कर आता, जय जय बाप्पा कर,
बाप्पा कर बाप्पा.
जय बाबा येतं का?
बाप्पा कर, बाप्पा कर आता, बाप्पा कर,
जय जय बाप्पा.
जय जय बाप्पा करून
जय बाप्पा.
जा, जय जय बाप्पा कर, जय जय बाप्पा कर,
दाखव.
कर बोल, यांना करून
जय जय बाप्पा करून
जा
दाखव जय जय
करून
जा.
बाप्पा.
दाखव.
मावशांना करून दाखव जय जय बाप्पा, जय जय बाप्पा करून दाखव मावशांना, जा.
जय जय बाप्पा कशी करते करून दाखव. जय जय बाप्पा करून दाखव ना.
अगे बाई, झोपलं ग, झोपलं ग, सारखं झोपत बाई.
नाही बाई, आता येते फक्त एवढंच चालू आहे आता सध्या. नाही नाही बाई, ती किती चांगली माहिती का?
थकली बाई ऍक्टिंग करू करू.
अगं बाई, अगं बाई, अगं बाई,
अगं बाई, आता बंद मावशीचा बी बंद, सगळ्यांचा पण. आता आजीचा चालू आहे फक्त. आता आजीच्या कॅमेऱ्यात दाखवून कर.
अगं बाई. हा, झोपलं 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 माझी वीरा झोपली बाई आता.
ज्याचा कॅमेरा चालू आहे त्याच्याकडे पाहून राहिली. हा, तिला काय कळतं, तोंडात असल्या तर कॅमेरा कळत.
लई काम केलं माझ्या वीराने, वीरूने लई काम केलं.
का ना वीरा, एवढा आडत नका मला.
वीरू, जय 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 बाप्पा कसं करायचा? जय जय बाप्पा कसं करायचा वीरू?
ए बाई, बाई, ए झोपा ना बाई, झोपा ना बाई.
हळूच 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 हळूच.
हा, मावशी पप्पी देती.
मुलींसाठी मी छान छान वडे बनवले मस्त वाणी. त्यांना म्हणलं तुम्ही गरम गरम, म्हणजे त्या बनवू लागले मला, त्यांना म्हणलं तुम्ही गरम गरम खा.
मस्त झाले.
आणि अं, असे मस्त कसे झाले ग वडे?
एक नंबर झाले, मस्त टेस्टी. बाहेर येऊन आहे तर खाण्याची एवढीच मजा असते.
सुरेखा मम्मी आम्हाला आठवण आली.
दुधूची
तर खूप छान आ, काय झालं वीरू? बस. ए वीरू, तुला झोप नाही येत?
बा
झोप नाही येत?
हो.
आता एवढे सगळे बेड असून पोरी खाली झोपले, मस्त एकत्रित आहे ना ग. आणि वीरूला आहे ना झोपच नाही येत, मग वीरू पण मावशांपाशीच.
कुठे गेलं तिकडं?
अगे बाई, दीदी मावशीकडे तर लय लाडाला आली.
वर गेलं, वर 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 गेलं, वर.
काय लागतंय ग?
तिकडे गेलं, तिकडे तिकडं झेंडू बॉम्ब तिकडे गेला ना आजी.
काय लागतंय?
हा बरोबर.
आ
नाही त्याला गेम खेळायचा सगळं.
काय
तो म्हणतो, म्हणलं होतं ना कोणतरी पात्र करतोय.
कोणी पाच काय केला मग?
तो म्हणतो.
त्याच्या मम्मीने केलं बरं, काय गेम खेळायचा सांग एकदा
फॅन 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 चोर चिठ्ठ्या.
का बाबू, तुला झोप नाही येत?
ते बसल्या बसल्या मजा नाही येत भाऊ.
झोप नाही येत का तुला? हा, कट करू, कट कट.
कट कर, कट कर.
तू काढ ती व्हिडिओ तू. रात्रीचे सव्वा बारा वाजले आणि अजून माझ्या मुली झोपल्या नाही. अगं तुम्हाला झोपा येते का नाही?
आम्हाला आज झोप नाही येते आम्ही काय.
आम्ही एक डान्स केला आता झोपलोय.
आणि टी व्ही चालू करून डान्स बिन्स केलाय ना. आता मी डान्स नाही टाकला त्यांचा, कारण
आमचा डान्स फनी होता, फनी.
प्रॅक्टिस करते अजून. अजून
आमचा डान्स आमचा डान्स पाहण्यासारखा होता ग.
अजून प्रॅक्टिस चालू आहे.
जागा जागा
आणि विरा तर झोपतच नव्हती, आता बळच तिला झोपायला पाठवली.
विरा गेली आता झोप.
हा, यश पण झोपला, झोपतच नव्हते.
यश पण आता झोपलाय दोघं मला.
आणि शिवांश गेलाय तिकडं
शिवांश मिरगावला गेलाय
हा ना, त्याच्यामुळे मला करमनाच,
मिरगावला.
आणि त्याच्यामुळे प्रियांकाला कर म्हणा, प्रियांकाला झोप
झोपच लागन.
प्रियांकाला कर म्हणा, प्रियांकाला झोप येईना.
आणि आम्ही बसले गप्पा मारे.
आणि आणि दीदी, तुला सकाळी कशाला लवकर उठायचे का?
तिला वातावरण पाहिजे सकाळचं.
आजी मला लवकर उठव, आजी मला लवकर उठव.
मला लेट उठलं, थांब ना, ती काय म्हणते?
हा,
लेट उठल्यावर चक्कर येते.
आला बस.
कधीपासून ग बाई?
आजपर्यंत एवढे लेट उठले, आजपर्यंत का म्हणून नाही आली चक्कर? आता मी लवकर शाळेत जाते ना.
त्या कोळपेडीच्या घरात तर पार नऊ दहा वाजता उठायची.
अय कोळपेवाडीच्या घरात काय, ती दहाच वाजता उठायची पहिले, आता सकाळची शाळा आहे म्हणून लवकर उठायची.
अकरा अकरा. आता मला सवय झाली.
तर यांना खूप असा आनंद झालाय ना. आता झोपा घ्या झोपून.
आज आहे ना खरं डोकं लय दुखतंय ग.
अय, उद्या रील्स काढू बर का आपण. ते मावशी इंटरेस्ट आहे ना तुला?
हा.
हा.
इंटरेस्ट आहे का तुला?
हा.
दिलवाची कोणत्या रील्स मध्ये इंटरेस्ट आहे? डान्सच्या?
नाही.
मग
डान्स येतो पण नाही बाबा आमच्या
तर चला आता घ्या झोपून.
विरा सोबत असा व्हिडिओ
मोबाईलची
म्हणलं आता घ्या झोपून, कवर जागत आता.
आजी पाय गरीबाचा cover.
चला मग, Okay, bye bye, good night, sweet dreams. आता भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. आणि ना तुम्ही पण.